नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, ब्रॉकली ऐकलाय का हो कधी? रब्बी हंगामातील कोबीवर्गीय हे एक नवीन पीक आहे. औषधी गुणधर्म तर आहेच आहेत, पण त्याबरोबरच आजच्या फास्ट फूडच्या जमान्यामध्ये broccoli patties, burger, soup, salad अशा आधुनिक पदार्थ तयार करण्यासाठी उपयुक्त ठरतं. याशिवाय आकर्षक हिरवा रंग, आकर्षक गड्डा, त्यामुळं बाजारभाव पण चांगलाच मिळतो. केवळ 65 ते 70 दिवसामध्ये एकरी 25 ते 30 क्विंटल उत्पादन आणि दरभाव चांगला मिळत असल्यानं चांगले पैसे होतात. त्यामुळं ब्रॉकलीच्या क्षेत्रामध्ये वाढ होऊ लागली आहे. फुलकोबीप्रमाणेच हे पीक आहे. 15 ते 20 सेंटीग्रेड तापमानामध्ये म्हणजेच कोरड्या आणि थंड हवामानामध्ये हे पीक चांगलं येतं. 5 ते 6 सामू असणाऱ्या मध्यम पण निचऱ्याच्या जमिनीमध्ये हे पीक चांगलं येतं. चांगली मशागत करून एकरी 8 ते 10 गाड्या शेणखत घालून सपाट लांब वाफे किंवा 2.5 फुटांच्या सऱ्या पाडून रान लागणीसाठी तयार करावं. ब्रॉकलीची लागवड करण्यासाठी साधारणतः 150 ते 200 ग्रॅम बियाणं पुरेसं होतं. घाण्या आणि करपा रोगाच्या नियंत्रणासाठी 50 अंश सेल्सिअस तापमानाच्या पाण्यात बियाणं अर्धा तास बुडवून ठेवावं. ही उष्ण जल प्रक्रिया करून त्यानंतर ट्रायकोडर्माची प्रक्रिया करावी आणि मग शेणखत घालून खास तयार केलेल्या गादी वाफ्यावर 10 सेंटीमीटर 2 ओळीत अंतर ठेवून 1.5 सेंटीमीटर खोलीवर पातळ असं ब्रॉकलीचं बी पेरावं. बी पेरल्यानंतर प्रत्येक वाफ्यावर 10 ते 12 ग्रॅम ट्रायकोडर्मा मातीत मिसळून फिसकटावा आणि बियाण्यावर हलकीशी माती टाकावी आणि झारीने पाणी घालावं. उगवल्यानंतर 10-12 दिवसांनी 1 ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन 10 लिटर पाणी आणि कीड नियंत्रणासाठी 10 मिली फ्लुफेनोझुरॉन आणि 10 मिली पाणी या मिश्रणाची फवारणी करावी. रोपं 25 ते 30 दिवसांची असतानाच पुन्हा लागण करावी. उशीर करू नये. 25 ऑक्टोबर ते 25 नोव्हेंबर या दरम्यान 60 ते 45 सेंटीमीटर अंतरावर पुनर्लागण करावी. ब्रॉकलीच्या पिकासाठी लागणीच्या वेळी एकरी 40 kilo urea, 60 kilo super phosphate आणि 30 किलो पोटॅश द्यावं. त्यानंतर महिन्यांनी 25 किलो युरिया द्यावं. याशिवाय रोपांची पुनर्लागण करताना ॲझटोबॅक्टर आणि PSBच्या जीवाणू संवर्धनाच्या रबडीत रोपांची मुळं बुडवून मग लागण करावी. ब्रॉकलीच्या पिकाला गरजेनुसार 10-12 दिवसांच्या अंतराने पाणी द्यावं. पीक तणविरहित ठेवावं. पानांच्या बगलेत येणारी फूट काढावी. ब्रॉकलीवर येणाऱ्या मावा, तुडतुडे, चौकोनी ठिपक्याचे पतंग याचे नियंत्रण करण्यासाठी बीटी जीवाणू फ्लुनोझोरॉनच्या आलटून पालटून 3 फवारण्या कराव्यात. करप्याच्या नियंत्रणासाठी 25 ग्रॅम क्लोरोथॅलोनिल केवड्याच्या नियंत्रणासाठी 25 ग्रॅम मॅरालॅक्झिल मँकोझेब आणि घाण्याच्या नियंत्रणासाठी 1 ग्रॅम स्ट्रेप्टोसायक्लिन 10 लिटर पाण्यातून फवारावं. ब्रॉकली 55 ते 70 दिवसात काढून संपवावं. गड्ड्यावर मोहरीप्रमाणे लहान लहान गोलाकार फुलांच्या कळीचा भाग दिसू लागला की गड्डा काढावा. अगोदर आणि उशिरा काढली तर विक्री अयोग्य होते, म्हणून काढणी फारच काळजीपूर्वक म्हणजेच गड्डा विस्कटण्याच्या आत काढावा. एक दिवस सुद्धा उशीर लावू नये. गड्ड्याचे वजन 200 ग्रॅमच्या आसपास भरतं. एकरी सरासरी 25 ते 30 क्विंटल उत्पादन मिळतं. ब्रॉकलीचा खोडवा पकडला तर त्यापासूनही चांगलं उत्पादन मिळतं. धन्यवाद. लवकरच भेटूया एका नवीन विषयासह.